नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कास्ट सर्टिफिकेटसाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची रिक्वायर्ड आहे, म्हणजेच जातीच्या प्रमाणपत्रासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे याची आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही योजनेचे आवश्यक त्या योजनेनुसार जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढायचं कसं हे देखील प्रोसेस मी या ठिकाणी थोडक्यात सांगेन, परंतु कास्ट सर्टिफिकेट काढताना नेमकं कोणकोणत्या कागदपत्रांची तुम्हाला आवश्यकता आहे जेणेकरून तुमचा फाईल रिजेक्ट होणार नाही, तर हे आपण बघूया. तर जातीचा प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये या ठिकाणी वन बाय वन करत आपण या ठिकाणी डॉक्युमेंट लिस्ट बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ओळखीचा पुरावा लागणार आहे. ओळखीच्या या पुरावामध्ये तुमचं आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड हे ऑप्शन असतील तर चालतील. त्यानंतर पत्त्याचा पुरावा, पत्त्याचा पुरावा या ऑप्शनमध्ये तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड देखील अपलोड करू शकता किंवा आधार कार्डची देखील या ठिकाणी चालेल किंवा मतदान कार्ड जे ऑप्शनमध्ये असतील ते. आणि त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड देखील या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आणि तिसरा जे आहे अर्जदाराचा फोटो. जर अर्जदार अर्जदाराचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर स्वतः या ठिकाणी अर्ज करू शकतात. जर अर्जदाराचं वय अठरा बसत नसेल, अठरा वर्ष कंप्लीट नसेल तर ते वडील देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी जे कोणी अर्जदार असतील ॲप्लिकंटचा या ठिकाणी अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आणि चौथा आहे जातीच्या प्रमाणपत्रासाठी आवश्यक शपथपत्रे. हे जे ऑप्शन आहे, जर लाभार्थ्याचे वडील शिकलेले नसतील तर त्यांच्या याच्यावरून अशिक्षित असल्याचे शपथपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहे. आणखीन जर तुमच्या रिलेशनमध्ये कोणी जातीचा दाखला काढला नसेल त्यावरून देखील तुम्हाला अशिक्षित असल्याबाबतचे किंवा शिक्षित नसल्याचे तुम्हाला या ठिकाणी शपथपत्र द्यावे लागणार आहे. हे चौथा. त्यानंतर हे जे क पत्रक आहे, कासरा पाणी ज्याला आपण म्हणतो, एकोणीसशे अठ्ठावन्नचा महसूल पुरावा आहे. हा पुरावा तुम्ही तहसीलमध्ये व्हिजिट करून तुम्हाला मिळवू शकता तुम्ही. त्यानंतर सहावा आहे वंशावळी शपथपत्र. जर समजा तुम्ही जातीचा प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्ही रिलेशनमध्ये कोणाचं जरी कास्ट सर्टिफिकेट जोडला असाल तर त्यांचं आणि तुमचं रिलेशन काय आहे, लाभार्थ्यांचं आणि ज्यांचं तुम्ही रिलेशनमधलं कास्ट सर्टिफिकेट जोडलात त्या दोघांचं रिलेशन काय आहे ते या ठिकाणी वंशावळी शपथपत्र या यामध्ये तुम्हाला मेन्शन म्हणजे दाखवायचं आहे.
हे लागणार आहे. आणखीन सातवा जे आहे, सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेला जातीचा पुरावा आणि रहिवासी. सक्षम अधिकारी कोण असू शकतो, जे की तहसीलमधून ग्रामसेवक, तहसीलमधील तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, जे कोणी असतील, जे ऑफिशियली जे अधिकारी आहेत त्यांचं या ठिकाणी सक्षम अधिकाऱ्यांचे जर असेल तर चालतील, नसल्यास तरी देखील काही हरकत नाही. त्यानंतर लाभार्थ्यांचे या ठिकाणी आवश्यक, आता या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लाभार्थ्यांचे या ठिकाणी डॉक्युमेंट काय लागणार आहेत हे या ठिकाणी लक्ष द्या. लाभार्थ्यांचे आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत, तर ओळखीचा पुरावा लागणार आहे त्यांचा, या ऑप्शनमधील आधार कार्ड पकडून घ्या. त्यानंतर रहिवासी पुरावा, राशन कार्ड किंवा जर रहिवासी प्रमाणपत्र असेल तरी देखील चालेल. त्यानंतर लाभार्थ्यांचं या ठिकाणी तुम्हाला निर्गम उतारा देखील या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. निर्गम उतारा, शाळेची टी सी, शाळा सोडल्याचा दाखला. हे शाळा सोडल्याचा दाखला जे आहे, तुम्ही आतापर्यंत म्हणजे तुम्ही जे शिकलात त्यामधून तुम्ही किती शाळे बदललात, किती तुमचे कॉलेज बदललेत, त्यांचे सगळ्यांचे टी सी निर्गम, टी सी किंवा निर्गम, टी सी किंवा निर्गम हे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला जोडायचे, म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही सध्या शिकत असाल, ज्या वर्गात शिकत आहात, जर ते बोनाफाईड असेल तर आणखीन छान, तर बोनाफाईड या ठिकाणी लागणार आहे. लाभार्थ्याचे जन्मनोंद वही उतारा जर असल्यास या ठिकाणी तुम्हाला हे जोडायचं आहे. त्यानंतर वडिलांचे आवश्यक कागदपत्रे, तर या ठिकाणी जो लाभार्थी आहे त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचे या ठिकाणी काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड एक, निर्गम असेल तर, आणि शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जातीचा दा प्रमाणपत्र असेल, रहिवासी पुरावा असेल तर या ठिकाणी जोडायचं आहे. जर नसेल, शाळा शिकलेले नसतील तर अशिक्षित असल्याबाबतचे शपथपत्र मारून या ठिकाणी तुम्हाला अपलोड करू शकता तुम्ही. या ठिकाणी नातेवाईकातील लागणारे कोणकोणते कागदपत्र आहेत, म्हणजे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी ज्यांचं तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जोडणार आहात त्यांचे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर त्यांचं जातीचा प्रमाणपत्र आणि जर त्यांच्याकडे व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र आणि त्यांचं आधार कार्ड आणि शाळेची टी सी किंवा निर्गम, बर्थ सर्टिफिकेट असेल तर हे, जर नसेल तर काही हरकत नाही, कास्ट सर्टिफिकेट, त्यांचा आधार कार्ड आणि त्यांचा निर्गम किंवा टी सी हे तीन देखील असल्यास तरी काही हरकत नाही.
आणि जे महिला त्यांचं विवाह झालेला आहे परंतु त्यांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, तर त्यांनी काय करायचं या ठिकाणी या ऑप्शनमध्ये, तर त्यांना देखील या ठिकाणी जे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जे आहे तुम्हाला विवाहपूर्वीचा जातीचा पुरावा काढावा लागेल. हे डे डॉक्युमेंट जे तुम्हाला सगळे सेम लागणार आहेत, बाकी ॲडिशनलमध्ये हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. जर विवाह झालेला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि विवाहपूर्वीचा जातीचा दाखला, म्हणजे जे कोणते सर्टिफिकेट असतील, टी सी असेल, निर्गम असेल, तुमचा रहिवासी असेल, ते विवाहपूर्वीचे सगळे डॉक्युमेंट जोडून तुम्हाला हे माहेरूनच म्हणजे आपले जन्मघर जे असेल ते आपल्या वडिलांकडूनच हे जा जातीचा प्रमाणपत्र तुम्हाला काढावा लागेल. जेवढे मॅक्झिमम तुमचे डॉक्युमेंट असतील तेवढा तुमचा फाईल जे असणार आहे स्ट्रॉंग असणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं फाईल रिजेक्ट होणार नाही. आणखी महत्त्वाची म्हणजे जो कोणी अर्जदार आहे, अर्जदाराचे आधार कार्ड आणि लाभार्थ्याचे आधार कार्ड हे तुम्हाला अपलोड करावंच लागणार आहे. नाहीतर या ठिकाणी काही जण काय करतात, या ठिकाणी अर्ज करताना अर्जदाराचं आधार कार्ड अपलोड करतात, परंतु लाभार्थ्यांचे जे काही डॉक्युमेंट तसंच राहून जातात पेंडिंग. तर या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्यांचे जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. जो कोणी लाभार्थी असतील त्यांचे या ठिकाणी जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. हे एवढे डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि यामध्ये काही तुम्हाला जर प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचण येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते. आणि या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तुमच्या मोबाईलमधून देखील, तरी देखील तुम्ही मोबाईलमधून देखील कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज करू शकता. तर त्यासाठी जे तुम्हाला या ठिकाणी हे व्हिडिओ जे आहे मी बनवलं आहे, जे की चॅनेलवरती आहे, हे व्हिडिओ पाहून देखील तुम्ही कास्ट सर्टिफिकेटसाठी इझिली अर्ज करू शकता. आणि यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.